सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खरं सांगा, राहणार का नाही राहणार? इथं काही लोकांनी घोषणा केली, मागणी केली. मला माहित आहे की तुमच्या मागणीवर मी बोललो नाही तर तुम्ही मला गावाकडे जाऊ देणार नाही, हेही मला माहित आहे. मी भाषण तसं संपवलं तर हे पुन्हा घोषणा देणार आहे, मला माहित आहे. तुमची मागणी मला माहित आहे. मग राजू शेट्टी साहेबाला म्हाड्यातनं उभं करायचं आणि हातकणंगल्याचं काय करायचं? करायचं का? वेळापूरवाले तिकडे कोपऱ्यात बघा, तू काय बोलत नाही, बोला. हे तुमच्यासाठी चाललंय. हातकणंगले आणि म्हाडा या दोन्ही मतदारसंघातनं राजू शेट्टी साहेबांना एकाच वेळी उभं करायचं का? ही तुमचीच मागणी आहे. पक्क राजू शेट्टी साहेबांना इकडून आणि तिकडून उभं केलं तर म्हाड्यात त्यांना निवडून आणणार का? साखर कारखानदारांचा माज उतरवण्यासाठी राजू शेट्टींना इथं उभं करायचं का? मग ज्यांना ज्यांना वाटतं की खासदार राजू शेट्टी साहेबांनी हातकणंगले आणि म्हाडा या दोन्ही मतदारसंघातनं निवडणुकीला उभं राहावं, त्या त्या गणांनी हात उंचावून सांगा, म्हणजे आम्हालाही उद्या सांगायला बरं पडेल. तेव्हा मागच्याला काही वाटत नाही. हात उंच करा, हात उंच करा. ज्यांना ज्यांना वाटतं, मागच्याला वाटत नाही का? तेव्हा केला त्यांनी बंद केला, त्यांनी बंद केला. इकडं खासदार राजू शेट्टी साहेबांनी हातकणंगले आणि म्हाडा दोन्ही मतदारसंघात उमेदवारी करावी का? याच्यासाठी तुमचं सगळ्यांचं समर्थन आहे का? मग हाताची मूठ घट्ट करा, हाताची मूठ घट्ट करा. लोकवर्गणी देणार का? राजू शेट्टी साहेबांजवळ पैसा नाही. तुमचं काय वेगळं मत आहे काका? हात वर करणार की नाही त्याला काय माहित नाही. तेव्हा हे पाणी हे टपरीवाले हात वर केले. मग हात उंचावून एक ठराव, काही ठराव आपल्याला या सभेमध्ये करायचे आहेत. एक, थकलेली ऊसाची FRP एक रकमी द्या, नाहीतर कारखान्यात घुसून साखर जप्त करू. हात उंचावून हा ठराव मान्य करायचा का? आंदोलनाची तयारी आहे. दुसरा ठराव, दूध उत्पादकांना मागचं जे अनुदान चालू केलं ते अनुदान कंटिन्यू करा, अन्यथा मुंबई पुण्याचं दूध बंद करू. तयारी आहे का? हाही ठराव या सभेमध्ये करण्यात येतो. अनिल भाऊ. दुसरं, खासदार राजू शेट्टी साहेबांनी हातकणंगले आणि म्हाड्यातून दोन्ही ठिकाणावर उमेदवारी करावी, हाही ठराव या सभेमध्ये करण्यात येतो. हात उंचावून सगळ्यांनी या ठरावाला मान्यता द्यायची. तयारी आहे?
हा, दुसरं, हा ठराव या सभेत झाला. हा ठराव उद्याची राज्य कार्यकारिणीची बैठक आहे. पुण्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातले पदाधिकारी आणि कार्यकर्ते येणार आहेत. हा ठराव त्या सभेमध्ये ठेवण्यात येईल आणि त्या संबंधातला जो काही अंतिम निर्णय आहे तो अंतिम निर्णय पुण्याच्या कार्यकारिणीमध्ये घेण्यात येईल. बरोबर आहे की नाही? मग ज्यांना उभं करायचं त्यांना तर माहित पाहिजे की नाही? तर परस्परच आपलं सही त्यांची लागते ना फॉर्मवर, बरोबर आहे की नाही? आणि उद्याच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राज्य कार्यकारिणीमध्ये या संदर्भातला निर्णय पुण्यामध्ये त्याची घोषणा उद्या संध्याकाळी काय करायचं काय नाही या संदर्भातला निर्णय करण्यात येईल, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा ऊसाच्या आणि दुधाच्या प्रश्नावर अत्यंत आक्रमकपणे आचारसंहितेच्या पूर्वी निर्णय घेतला नाही तर पुन्हा एकदा ताकदीनं आपण सगळे रस्त्यावर येऊ, एवढं मी सांगतो. आणि स्वाभिमानीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं बसा, अजून भरपूर राहिले, त्यांना वाटतं झालं वाटतं महत्वाचं काम, असं नाही चालणार. पाकिस्तानचा हल्ला कधी होऊ शकतो, सजग राहा, ते आपलं बी युद्धच आहे. आणि अत्यंत महत्वाचा ठराव आपला राहिला की भारत पाकिस्तानचं येणारं काळ हे जे सुरू आहे तर आपण सगळे शेतकरी आपल्या जवानांबरोबर आणि आपल्या पोरांबरोबर आहे. हा सुद्धा ठराव हात उंच करून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी करायचा आहे. भारत माता की जय. तुम्ही जवानांबरोबर नाही आहे, मागचे जवानांबरोबर नाही आहे, हा मग हात उंच करा ना सगळे लोक. हा हात उंच करून हा सुद्धा ठराव आपण या ठिकाणी घेतो आहे की आम्ही जवानांच्या बरोबर आहोत, वायुसेनेबरोबर आहोत, सैन्याबरोबर आहोत, कारण आपलंच पोरगं तिथे लढताय. धन्यवाद. हात खाली करा. हा सुद्धा ठराव या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि उद्याच्या कार्यकारिणीमध्ये पदाधिकारी त्या ठिकाणी येतील, बाकीच्या ठरावांच्या संदर्भाने त्या ठिकाणी चर्चा होईल. मग तयारीला लागायचं का? मग उद्यापासून लागणार. मी सुद्धा सांगतो की जर खासदार राजू शेट्टी साहेब हातकणंगले आणि म्हाड्यातनं दोन्ही ठिकाणाहून उमेदवारी करणार असतील तर त्यांच्या निवडणुकीची पूर्ण धुरा म्हाडा लोकसभा मतदारसंघाची रविकांत तुपकर तुमच्या साक्षीने घ्यायला तयार आहे. मी सुद्धा याची घोषणा करतो. उद्या त्या मीटिंगमध्ये आपण ठराव घेऊ, एवढं या निमित्तानं सांगतो. दुधाच्या आणि ऊसाच्या प्रश्नावर अत्यंत आक्रमकपणे एक आंदोलन उभं करण्याचा तुम्ही जे काही या ठिकाणी मागण्या केल्या हे ठराव उद्याच्या कार्यकारिणीमध्ये ठेवू आणि राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा ही उद्याच्या कार्यकारिणीमध्ये करण्यात येईल, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि पुन्हा एकदा या परिसरातल्या मस्तवाल आणि माजलेल्या कारखानदारांना मला एकच सांगायचंय की लवकरात लवकर FRP चा निर्णय घ्या, अन्यथा तुम्हाला गावगाड्यातला शेतकरी गावात सुद्धा पाय ठेवू देणार नाही, एवढेच या निमित्तानं सांगतो. आणि तुम्ही सगळे आले.
शपथ घ्यायला सगळ्यांनी आपापल्या जागेवर उभं राहायचंय. कांद्याचं.